नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शिवजयंतीनिमित्त नाशिक शहर पोलीस आयुक्तालय व सरकारवाडा विभागाच्या वतीने पथसंचलन. भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत अतिसंवेदनशील समजल्या जाणाऱ्या भद्रकाली पोलीस ठाण्याअंतर्गत आज शिवजयंतीच्या निमित्ताने शिवजयंतीत कोणत्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडू नये यासाठी शांतता समितीच्या बैठकीत सुद्धा पोलिसांनी मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या मंडळाचे अध्यक्ष, कार्यकर्ते यांना सूचना देखील केलेल्या आहे. भद्रकाली पोलीस ठाण्यापासून पथसंचलनाला सुरुवात करण्यात आली. दूध बाजार, फाळके रोड, चौक मंडई, बागवानपुरा, अमीन शाह बाबा चौक, कथडा, शिवाजी चौक, आझाद चौक, चव्हाटा, पाटील लेन, तांबट लेन, भद्रकाली परिसरात सरकारवाडा विभागाच्या वतीने एसीपी नितीन जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली पथसंचलन करण्यात आले. या प्रसंगी भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील सर व श्रीनिवास देशमुख सर, मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक संतोष नरुटे सर, सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक सुरेश आव्हाड सर, गंगापूर पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत सर यांच्यासह पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी तबरेज शेख, नाशिक.